सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघात आमदार प्रणिती शिंदे विजयी झाल्याबद्दल काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष प्रकाश वाले यांच्या नेतृत्वाखाली बाळीवेस परिसरात भर पावसात जल्लोष करण्यात आला. यावेळी फटाके फोडून आणि विविध घोषणा देत प्रणिती शिंदे यांच्या विजयाचा आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
महाविकास आघाडीचा. प्रणिती शिंदे, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. प्रणितीताई शिंदे, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रणितीताई शिंदे, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणतं येत नाही?
आल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं येत नाही?
आल्याशिवाय राहत नाही.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
हडप झडप, हडप झडप.
दरम्यान काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष प्रकाश वाले यांनी भाजपवर टीकास्त्र सोडताना गेल्या 10 वर्षांपासूनच्या भाजपच्या निष्क्रियतेचा अंत झाला असून नूतन प्रणिती शिंदे या सर्वसामान्य नागरिकांना न्याय देतील असे आश्वासन दिले.
आज सोलापूर जिल्ह्यातून आमदार प्रणिती शिंदे भरघोस मताने निवडून आले. त्याचं कारण म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये इथले खासदार सर्व निष्क्रिय ठरले, कुठलंही काम केलं नाही. जो 2009ला बोरामणी विमानतळासाठी जागा ॲक्वायर केलं, ते सुद्धा त्यांनी 10 वर्षात विमानतळ करू शकले नाही. सोलापूर शहरातील प्रत्येक, सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला प्रत्येक गोष्टीचा त्रास झालेला आहे. विमानतळ नसल्यामुळे इथं कुठला IT park आलं नाही, बेरोजगार लोक, तरुणांना बेरोजगारी मिळाली. ठीक आहे, 2014ला आम्ही काय केलं नाही म्हणून आम्ही पडलं, तर 14, 19 दोन वेळा सोलापूरकर यांना चान्स दिले, तरीसुद्धा काही करू शकले नाही. सोलापूरकरांचा मी खरंच धन्यवाद देतो आणि 100% सांगतो तुम्हाला, प्रणिती शिंदे पुढच्या 5 वर्षामध्ये भरघोस काम करून दाखवतील व बेरोजगार युवक असू दे, महिला असू दे, कुठले शेतकरी असू दे, कुठलंही काम त्यांनी करण्यास मागं पुढं पाहणार नाही. मी प्रणिती शिंदेचं अभिनंदन करतो, त्यांच्या पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देतो.
यावेळी शिक्षण मंडळाचे माजी सदस्य केदार मेंगाणे, बाळासाहेब मुस्तारे, नागनाथ मेंगाणे, जगदीश जम्मा, रेवणसिद्ध आवझे, प्रवीण वाले, शंकर सातभाई, लोकेश इरकशेट्टी, सिद्धू निशाणदार, प्रशांत आवझे, सागर दीक्षित, प्रमोद हिंगमिरे, शिवा माळशेट्टी, जयेश जोशी, निलेश मसरे, अजिंक्य शिंदे, मयूर वाले, गणेश कळके, राजू म्हेत्रे, पुष्कराज मेत्री, अमोल साखरे, कौशिक वाले, चिदानंद मसरे, सचिन बेलुरे, सिद्धार्थ खुने, गणेश नागशेट्टी, अविराज वाले, राहुल पसारगे, शुभम उळागड्डे, शिवराज हिंगमिरे, योगेश हदरे, दीपक सातभाई, राहुल मसरे, सोमनाथ कळके, नागेश रेशमे, विशाल मुस्के, संदीप जवळकर, प्रमोद मोकाशी, गुरुशान मोकाशी, शुभम महेंद्रकर, किरण पांढरे आदी उपस्थित होते.